आली. आपल्या प्रत्येकाला थोडस बोलायला आपल्याला सुरुवात झाली. आपण इतक्या दहशतीखाली होतो की साधा आपल्या हॉटेलीवर चहा प्यायला ओबीसी सोडून दुसरा माणूस येत नव्हता. खरं का खोटं सुभाष भाऊ? झालं ना असं? मराठवाड्यामध्ये झालं, खानदेशमध्ये झालं, एक वादळ आलं आणि आता असं वाटायला लागलं की आपल्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये एक खूप मोठा भागीदार येणार आणि आपलं आता काही खरं राहणार नाही. मग त्यावेळेस भुजबळ साहेब निघाले. भुजबळ साहेबांना पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं, तुम्ही आरक्षणाच्या भानगडीमध्ये बोलू नका. साहेबांनी सांगितलं, हा घ्या राजीनामा, मी माझ्या ओबीसीसाठी लढायला निघालो. तो दिवस होता सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. साहेबांनी राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा झाकून ठेवला कारण निवडणुका पुढे होत्या. पुन्हा दुसरा प्रयत्न झाला निवडणुकीमध्ये साहेबांना पाडायचा. त्या येवल्यामध्ये एक कोणीतरी माणूस तीन दिवस थांबला आणि काय सांगितलं की साहेबांना पाडायचं. अहो, मांजर पाड्याचं पाणी साहेबांनी येवल्यामध्ये इतक्या लांबून आणलं, ज्या शेतकऱ्यांना लाभ झाला त्या शेतकऱ्यांना त्यांची जात आठवली, परंतु ज्याच्यामुळे आपली शेती सदन झाली ते भुजबळ साहेब आठवले नाही. अशा अनेक गावांमध्ये पाच मतं, सात मतं, दहा मतं मांजर पाड्याचं पाणी आलेल्या गावामध्ये. अहो, तुमच्या उभ्या पिढ्यांचा प्रश्न सुटला, त्या पिढ्यांचा प्रश्नाचा तर तुम्ही विचार केला पाहिजे. कोणामुळे पाणी आलं, कोणामुळे आपली शेती बागायत झाली? एवढा मोठा डोंगर पोखरून मांजरपाड्यातून पाणी आणणाऱ्या भुजबळ साहेबांचा त्या लोकांनी विचार केला नाही. मित्रांनो, साहेब निवडून आले, लीड थोडा कमी झाला, हरकत नाही. मग आपल्याला सगळ्यांना असं वाटलं की आता आपल्या साहेबांना खूप मोठं खातं मिळणार, ओबीसींचं कल्याण होणार, ओबीसींचा फायदा होणार. आणि मग आपण सगळे नागपूरकडे आशा लावून बसलो. साहेब नागपूरला गेले, आपण सगळे साहेबांवर प्रेम करणारे ओबीसी समाजाचे लोक गेले आणि तिथे सुद्धा आपल्या पदरी निराशा आली. त्याचं कारण तुम्हाला फक्त सांगायचं आहे, भुजबळ साहेबांनी आपल्यासाठी लढल्यामुळे. भुजबळ साहेबांना गरज आहे का आरक्षणाची? नाहीये. भुजबळ साहेबांना आरक्षणाची गरज नाही. भुजबळ साहेबांना भटक्या अविमुक्त जाती, ओबीसी जाती यांचे आरक्षण राखीव ठेवायचं आहे, अबाधित ठेवायचं आहे, म्हणून त्यांच्या मंत्रिपदाचा बळी गेला. आणि म्हणून आज आपण या सभेच्या निमित्ताने भुजबळ साहेबांचं कुठेतरी उतराई होण्याचा प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. भुजबळ साहेब, तुम्ही नेहमी संघर्ष करा. आज कदाचित आम्ही थोडेसे संख्येमध्ये कमी जमलो असो, परंतु निश्चित जळगाव जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज सदैव आपल्या पाठीशी राहील, कारण आपल्याशिवाय आम्हाला आमच्यासाठी लढणारा कोणीही दिसत नाही आणि आपण आमच्यासाठी लढतात, म्हणून आम्ही सर्व नेहमी आपल्या पाठीशी राहू. राहणार ना भुजबळ साहेबांच्या सोबत? सर्वच्या सर्व लोक आम्ही आपल्या सोबत राहू. साहेब, आपण संघर्ष करा, आपण जो आदेश कराल त्या आदेशाप्रमाणे आम्ही वागू, इतकंच मी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती,
जय क्रांती,
एकच पर्व.
ओबीसी सर्व.